मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सिटू युनियनचे लढाऊ कामगार नेते कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांचा अमृत महोत्सव उत्साह. सिटू युनियनच्या माध्यमातून गेली पन्नास वर्षे सामान्य कामगारांसाठी लढा देणारे ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस उत्साहामध्ये संपन्न झाला. सिडकोतील भोले मंगल कार्यालय येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार उत्तमराव कांबळे, माजी आमदार Narsayya Adam, comrade J P Gavit, कामगार नेते doctor D R Karad, advocate Jayant Jaybhave, खासदार राजाभाऊ वाजे, माजी महापौर दशरथअप्पा पाटील, माजी ज्येष्ठ नगरसेवक शशिकांत जाधव, ज्येष्ठ नगरसेवक सलीमामा शेख, तानाजी जायभावे, काँग्रेसच्या प्रवक्त्या आणि माजी नगरसेविका सौ हेमलता पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट वसुधा कराड यांनी केले. यावेळी मान्यवरांची भाषणे झाली. कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांचे अभिष्ट चिंतन करण्यात आले. त्यांना सर्व कामगारांतर्फे सन्मानपत्र देण्यात आले. यावेळी कामगार नेते Atmaram Daware, comrade D N Vadgar, comrade Devidas Adole, doctor V R Gajare, Balasaheb Jadhav, Devidas Adole, Satish Khairnar, Sindhutai Shardul, Tukaram Sonje, Kalpana Shinde, Mohan Jadhav, Santosh Kakade व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तीस पस्तीस वर्षे कॉम्रेड ठोंबरेंना पाहतोय, कधी चळवळीत, कधी तुरुंगात, कधी मोर्चात, कधी भाषणात, कधी आंदोलनात, तर कधी श्रमिकांच्या रक्तामध्ये नवी नवी क्रांतीची स्वप्ने पेरण्यात मी त्यांना पाहत आलोय. आज इथे उभा राहिल्यानंतर मला असं वाटलं, खरं म्हणजे मी ठोंबरे नावाच्या एका व्यक्तीला पाहिलं, पण ते खोटं होतं. ठोंबरे ही एक व्यक्ती नाही, तर इथे उपस्थित असलेल्यांच्या कणाकणात, मनामनात पसरत गेलेली एक चळवळ आहे. गेली पंच्याहत्तर वर्षे त्यांचं आयुष्य व्यक्तीकडून चळवळीकडे, जगण्याकडून एल्गाराकडे, व्यवस्था बदलण्याकडे. आणि हे तेव्हा शक्य होतं जेव्हा एखादा कॉम्रेड स्वतःचे तुकडे तुकडे करतो, कण कण करतो आणि पुढे स्वतःच एक सामाजिक चळवळ बनतो.
कॉम्रेड ठोंबरे हे अव्याहतपणे त्यांचं संपूर्ण आयुष्य सिटूच्या संघटनेमध्ये कामगारांच्या लढ्यामध्ये त्यांचे गेलेले आहे. बरेचसे त्यांचे दिवस हे जेलमध्ये गेलेले. कॉम्रेड कांबळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं बरंचसं आयुष्य जेलमध्ये गेलेलं आहे. अनेक खोट्या नाट्या केसेस भांडवलदारी फॅक्टरीवाल्यांच्या मालकाने त्यांच्यावर टाकले. जसं डॉक्टरवरती जन्मठेपेची शिक्षा करणाऱ्या खुनाचा केस दाखल केली, तशाच प्रकारे त्याच आरोपांमध्ये कॉम्रेड ठोंबरे पण दुर्बलपणे गेले होते.
ज्या वेळेला कराडची वेळ येईल त्या वेळेला इथल्या महापौराला महानगरपालिकेच्या वतीनं मानपत्र द्यावं लागेल. मी सोलापुरामध्ये एकच नगरसेवक, सत्ता बीजेपीची असो, काँग्रेसची असो, कोणाची असो, तिथं कॉम्रेड ज्योती बसूला सुद्धा मी मानपत्र द्यायला लावलं, कॉम्रेड नयनारला सुद्धा मी मानपत्र द्यायला लावलं. इतकंच नाही, कॉम्रेड पी के कुर्मेला सुद्धा मी मानपत्र द्यायला लावलं.
विडी काम कारखानदारांच्या कुटुंबात जन्माला आलेलो मी, माझी चौथी पिढी विडी काम कारखानदाराचा राहता. कामगारांच्या प्रश्नावर मी बोलतो आणि लढतो. मला उत्तर यावेळेस भाव आहे, कारण मी पाच वर्ष जेव्हा आमदार म्हणून काम केलं तेव्हा सिन्नर एम I D C मध्ये उद्योजकांची बाजू न घेता सतत कामगारांची बाजू घेऊन लढलो. त्यामुळे त्याच्या पुढच्या निवडणुकीत मला पराभव पत्करावा लागला, परंतु मी ती बाजू सोडली नाही आणि ह्याच कामगारांनी मला यावर्षी परत खासदार केलं.
त्या चळवळीचं प्रतिनिधित्व करणारे सर्वसामान्य कामगार कार्यकर्ता कॉम्रेड सीताराम ठोंबरे हा एका व्यक्तीचा सत्कार नसून म्हणून या प्रवृत्तीचा सत्कार आहे, हा संदेश देण्याकरता आजचा हा कार्यक्रम.
ही चळवळ अजून मोठी करू आपण. या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कुणी जर हताश झाला, कुणी जर निराश झाला, कुणाला जर असं वाटलं की मला या संकटातून मी कसा बाहेर पडतो, तो सगळीकडे जाऊन आलेला असेल, तो परमेश्वराकडे सुद्धा जाऊन आलेला असेल, परमेश्वर सुद्धा साथ देत नाही अशी परिस्थिती असेल, त्यावेळेला आपण असं सांगू शकलो पाहिजे, ज्याच्या पाठीशी परमेश्वर सुद्धा नाहीये त्याच्या पाठीशी लाल बावट्याची चळवळ आहे, ती त्याला न्याय मिळवून देण्याचं काम करेल. हे वातावरण आपण पुढच्या काळामध्ये केलं पाहिजे. ते स्वप्न कॉम्रेड ठोंबरे यांनी पाहिलेलं आहे आणि ते स्वप्न साकारण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया असे आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि कॉम्रेड ठोंबरे यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यांचं स्वागत. यानंतर आपला बराच वेळपासून आपण ज्या कार्यक्रमाची वाट पाहत आहोत, तर कॉम्रेड ठोंबरे यांचा जीवनपट दाखवणारी चित्रफीत आता आपण सर्वांनी बघणार आहोत. ही चित्रफीत तयार करणारी जी व्हिज्युअल एजन्सीची कंपनी आहे, आपले कॉम्रेड श्रीधर देशपांडेंच्या सुनबाई अश्विनी देशपांडे यांनी ऐनवेळी जबाबदारी घेतली आणि त्यांना आपल्यासमोर उपस्थित केलं. त्या फिल्म कंपनीचे शिंदे यांचंही आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अत्यंत कमी वेळात, एक दिवसात त्यांनी अत्यंत सुंदर ही फिल्म बनवलेली आहे. मी सर्व उपस्थितांना.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.